Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्नार्थक वाक्य इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आहे प्रश्नार्थक वाक्य आणि ते प्रश्नार्थक वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघणार आहोत. बघा, प्रश्नार्थक वाक्य इंग्रजीमध्ये लिहिताना प्रश्नार्थक जो शब्द असतो तो आपण सुरुवातीला लिहायचा असतो. आता या वाक्यातील जो प्रश्नार्थक शब्द आहे कोणते, वाक्य बघूया काय आहे. तुमचे मूळ गाव कोणते, असा प्रश्न आहे. तुमचे मूळ गाव कोणते. आता या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द आहे कोणता आहे, कोणते. मग प्रश्नार्थक वाक्य करताना प्रश्नार्थक शब्द आपण एक नंबरला लिहायचा असतो, म्हणजे सुरुवातीला आपल्याला प्रश्नार्थक शब्द लिहायचा. कोणते यासाठी आपण लिहितो which, WHICH, which. आणि विच नंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद कोणतं येईल, is. Which is, तुमचे म्हटलंय म्हणजे your, which is your मूळ गाव. मूळ गावाला काय म्हणतात, native place, NATIVE, native place, PLACE आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, पुढचा शब्द बघूया, पुढचं वाक्य बघूया. तू मला केव्हा बोलावलं. हे वाक्य काय आहे, तू मला केव्हा बोलावलं. आता या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द आहे केव्हा. ठीक आहे, केव्हासाठी आपण लिहिणार आहोत when, WHEN, when म्हणजे केव्हा. व्हेनच्या नंतर सहाय्यकारी क्रियापद येईल did. When did you, तू म्हणजे यू, बोलावलं म्हणजे कॉल आणि मला म्हणजे मी आणि question mark. When did you call me, तू मला केव्हा बोलावलं. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा. तुमचे नाटक केव्हा आहे. हे वाक्य आहे तुमचे नाटक केव्हा आहे. केव्हासाठी आपण लिहिणार आहोत when, WHEN, when. आणि तुमचे नाटक केव्हा आहे, त्या व्हेन नंतर येईल is. Is हे सहाय्यकारी क्रियापद. When is, तुमचे म्हणजे युअर आणि नाटक म्हणजे ड्रामा, DRAMA आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, त्यानंतर पुढचं जे आहे, त्यानंतर पुढचं वाक्य आहे त्यांनी कोणत्या गोष्टींची मागणी केली. कोणत्या गोष्टींची, कोणत्यासाठी आपण लिहिणार आहोत which, WHICH, which things, गोष्टींची म्हणजे things, THINGS, which things. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येईल did, which things did त्यांनी म्हणजे दे, आणि मागणी करणे म्हणजे डिमांड, DEMAND आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, पुढचं वाक्य बघूया. तुम्हाला काय लागणार आहे? तुम्हाला काय लागणार आहे? काय हे प्रश्नार्थक शब्द आहे, त्यासाठी आपण लिहिणार आहोत what, WHAT, what. त्यानंतर येईल सहाय्यकारी क्रियापद विल. काय लागणार आहे म्हणजे what will, तुम्हाला म्हणजे you, what will you need, NEED आणि question mark. What will you need. आणि शेवटचं जो वाक्य आहे ते बघा, या घराची किंमत काय आहे? तर किंमत काय आहे, काय यासाठी लिहिणार आहोत व्हॉट, त्यानंतर is, what is या घराची म्हणजे this, what is this या घराची, धिस नंतर house, HOUSE, what is this house या घराची. आणि किंमत म्हटलंय, किंमतसाठी काय येईल? Value, VALUED, valued at आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे काही प्रश्नार्थक वाक्य बघितलेली आहेत आणि ही जे प्रश्नार्थक वाक्य जी आहे मराठीची ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ती आपण इथे बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर समजला, आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.